एखादा व्यक्ती जर तळमळीने सांगत असेल आमचा तुम्हाला विरोध नाही, तरीही समोरच्या व्यक्तीकडून किंवा समूहाकडून वारंवार त्याच व्यक्तीला टार्गेट करण्यात येतं आहे, नेमकं काहीतरी वेगळं आहे असं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. अशा स्वरूपाच्या विरोधामधून काहीतरी वेगळं षडयंत्र आहे असा सुद्धा अंदाज या ठिकाणी बांधला जातो. होय, मी beedloksabha निवडणुकीच्या संदर्भातच या ठिकाणी बोलत आहे आणि जे काही राजकीय स्वरूप आहे, जातीय स्वरूप आलेलं आहे, याबद्दलच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. pankajamunde वारंवार सांगत आहे की मी maratha समाजाच्या सोबत आहे, maratha आरक्षणाला माझा विरोध नाही, असं ते सांगत असताना सुद्धा त्यांना गेल्या महिनाभरामध्ये आपण पाहत आहोत त्यांना वारंवार maratha समाजाचा रोष पत्करावा लागत आहे. यामध्ये नेमकं दडलंय तरी काय, हा सर्व प्रकार षडयंत्राचा भाग तर नाही ना, असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जात आहे. maratha समाजाकडून pankajamunde यांना विरोध होत असताना त्यांच्याकडून वंजारी समाजावर जातीवादाचा आरोप केला जातो, तर दुसरीकडे maratha समाजाकडून जातीवाद केला जात आहे असा स्पष्ट आरोप ओबीसी नेते आणि वंजारी समाजाकडून केला जात आहे. बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2009 पासून सातत्याने जातीय रंग आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र शेवटच्या काही दिवसामध्ये मतदारांनी ते षडयंत्र हाणून पाडले. एरवी कधीही जातीवाद होत नाही, मात्र लोकसभा निवडणूक आली की बीडमध्ये जातीवादी राजकारणाला खतपाणी घालण्याचं काम केलं जातं. खऱ्या अर्थानं हे दुर्दैव आहे. आष्टीमध्ये dhananjaymunde यांनी याच मुद्द्यावर बोलताना सांगितलं, आमच्यावर वारंवार जातीवादाचे आरोप केले जातात, मला खरंच सांगा, मुंडे साहेब जातीवादी असते तर 1999मध्ये सुरेश धस यांना त्यांनी आमदार केले असते का? मग त्यांनी कधीही जातीवाद केला नाही तर आता तुम्ही जातीवाद का करता, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित असलेल्या जनसमुदायासमोर केला. नारळी सप्ताहामध्ये मनोज जरांगे पाटील आणि pankajamunde एकत्र आले होते व्यासपीठावरती, त्यांची भेट त्या ठिकाणी झाली. यावेळी सुद्धा जो प्रकार झाला तो प्रकार व्हायला नव्हता पाहिजे. तसेच काल माजलगाव तालुक्यातील लवळमध्ये जे काही घडलं, maratha समाज बांधवांनी जे काही त्या ठिकाणी pankajamunde यांना घेरण्याचा प्रयत्न केला तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. अशा गोष्टीला खतपाणी घातले तर पुढे कोणत्याही निवडणुकीमध्ये मग कधी ओबीसी समाजातील नेत्यांना तर कधी maratha समाजातील नेत्यांना याचा अनुभव येऊ शकतो, हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यामध्ये एखादी निवडणूक अपवाद ठरली असेल, पण शक्यतो जातीवाद होत नाही आणि तसा प्रयत्नही केला जात नाही. बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात परळी मतदारसंघ वगळता इतर सर्व मतदारसंघामध्ये वंजारी समाज सोडता इतर समाजाचे आमदार आहेत. वास्तविक पाहता 6 मतदारसंघापैकी बीड आणि गेवराई सोडला तर परळी, माजलगाव, केज आणि आष्टी मतदारसंघात वंजारी समाजाचा मोठा प्रभाव दिसून येतो, मोठी मतदारसंख्या आहे. या मतदारसंघामध्ये मुंडे घराण्याची राजकीय उंची परळी मतदारसंघात राजकीय उंची मोठी असल्यामुळे मतदार त्यांना तेथे निवडून देतात. मात्र इतर कोणत्याही मतदारसंघात अगोदर गोपीनाथ मुंडे आणि आता पंकजा मुंडे आणि dhananjaymunde यांनी वंजारी समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी दिलेला नाही किंवा तसा प्रयत्नही केलेला नाही. जातीवाद, त्यांना जातीवादच करायचा असता तर त्या त्या मतदारसंघामध्ये म्हणजेच आष्टी माजलगाव मतदारसंघामध्ये एखादा अपक्ष उमेदवार वंजारी समाजाचा उभा केला असता आणि त्याला या दोन्ही मुंडे बहीण भावांनी पाठबळ दिलं असतं आणि वेगळा निकाल त्या ठिकाणी लावला असता. मात्र त्यांनी आत्तापर्यंत तसं केलेलं नाही. गेवराई, माजलगाव आणि आष्टी मतदारसंघात मुंडे कुटुंबांनी ज्या काही कोण्या उमेदवाराला पाडलं असेल तर त्या ठिकाणी तो maratha असू शकतो, पण जो उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाला तो उमेदवारसुद्धा त्या ठिकाणी maratha समाजाचाच आहे, हे आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं लक्षात घ्यायला हवं. maratha समाजातील काही लोक असे सांगतात की वंजारी समाज जातीवादी आहे किंवा जातीवाद करतो असं ते ठासूनपणे सांगतात. बजरंग सोनवणे यांना वंजारी समाज मतदान करणार आहे का, मग आम्ही पंकजा मुंडे यांना का मतदान करावं असं त्यांचं म्हणणं असतं किंवा आहे. मात्र या ठिकाणी एक मुद्दा खऱ्या अर्थाने विचारात घ्यायला हवा. 2009 पासून लोकसभेला मुंडे कुटुंबातील सदस्य उभे राहतात आणि निवडून येतात. मात्र त्या अगोदर बीडचे खासदार कोण होते हे सर्वांनी खऱ्या अर्थानं लक्षात घ्यायला हवं किंवा विचारात घ्यायला हवं. त्यावेळी वंजारी समाजाने तसा विचार केला का? जयसिंगराव गायकवाड पाटील, रजनीताई पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासह इतर काही maratha खासदारांना बीड जिल्ह्यातील वंजारी समाजाने मतदान केलं नाही का, याचाही विचार maratha समाज बांधवांनी या ठिकाणी करायला हवा असं म्हटलं जात आहे. मतदान हे उमेदवार, त्याची उंची आणि त्याच्यातील नेतृत्व गुण हे सर्व पाहून जागृतपणे केलं पाहिजे. मग वंजारी समाजातील काही लोकांना बजरंग सोनवणे यांचे नेतृत्व मान्य असेल तर त्यांनी राजरोसपणे बजरंग सोनवणे यांना मतदान करायला हवं.
तर दुसरीकडे maratha समाजातील लोकांना जर pankajamunde या बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात, त्या खासदार व्हायला हव्यात असे जर वाटत असेल तर maratha समाजाने सुद्धा कसलाही जातीवाद न करता pankajamunde यांना पुढे येऊन मतदान करायला हवं असं मत beedloksabha मतदारसंघातील सुज्ञ मतदारांचं आहे. असं जर सर्वांनी विचार करून मतदान केलं तर निश्चितच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा कोणत्या निवडणुकीमध्ये जातीवादी राजकारण करण्यासाठी अशा गोष्टीला खतपाणी जे घालतात लोक, ते लोक तोंडावर पडतील, पुन्हा तसं ते कधीही तसा जातीवाद करण्याचा प्रयत्न करणार नाहीत. ही बाब या ठिकाणी सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. जो कोणी खासदार होईल तो स्वतःमधील नेतृत्व गुण, राजकीय उंची, जिल्ह्याच्या प्रती असलेले त्याचं प्रेम, विकासात्मक दूरदृष्टीपणा या जोरावरच निवडून येईल हेही तेवढं सत्य आहे. pankajamunde यांचा maratha आरक्षणाला विरोध नसेल तर विनाकारण त्यांनासुद्धा आपण विरोध का करावा? एकंदरीत विकासात्मक राजकारण जे करील किंवा ज्याचं नेतृत्व आपल्याला मान्य असेल त्याला मतदान करावं, पण जातीवादी मुद्द्यावर मतदान करू नये आणि मागणाऱ्यांनासुद्धा मागू नये असं एकंदरीत सर्व सुज्ञ नागरिकांना वाटतं. त्यामुळे आपण निश्चितच या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जे काही कुणी असं जातीवादी राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल, मग ते ओबीसी नेते असतील किंवा maratha समाज नेते असतील, अशा लोकांना आपण खतपाणी घालू नये असं एकंदरीत आम्हाला या ठिकाणी वाटतं. त्यामुळे आपण या गोष्टीचा विचार निश्चितपणे करावा आणि maratha समाजानं सुद्धा सुज्ञपणे मतदान करावं आणि वंजारी समाजानं सुद्धा सुज्ञपणे मतदान करावं असं या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन आपल्याला करतो. पुन्हा वेगळ्या विषयावर आपण भेटूया. तोपर्यंत माणुसकी live या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.